असे सुंदर फुलणारे पांढरे शुभ्र खिच्चे किती सुंदर झालेत. किचनमध्ये स्वागत आहे. मी करत आहे तांदळाचे पांढरे शुभ्र खिच्चे. त्याच्यासाठी एवढं पातेलभर पीठ घेतलंय तांदळाचं आणि 2 पातेलं त्याच मापाने 2 पातेलं पाणी घेतलेलं आहे मी. 1 चमचा तीळ, 1 चमचा जिरे, 2 चमचे ह्याच चमच्यानं 2 चमचे मीठ आणि ह्याच चमच्याने 2 चमचे पापडखार घेतलाय. पाणी उकळलेलं आहे. आता मी हे सगळं जे सामान सांगितले ना खिच्च्यांसाठी ते मी टाकून घेते ह्याच्यात. आता आपण पीठ आहे ना मिक्स करून घेऊया. हे कुकरचे 3 डबे आहेत. ह्या 3 डब्यामध्ये हे पीठ आहे ना आता मी मिक्स केलेलं ते ह्या 3 डब्यामध्ये मी घालून घेणार आणि कुकरच्या 3 शिट्ट्या घेणार. त्याच्यामुळं छान पीठ शिजतं आणि खिच्चे आहे ना तुटत नाहीत. तर हे पीठ आहे ना, हे पीठ मी कुकरमध्ये शिजवणार अजून. हे डब्यात भरून घेते मी पीठ असं. हा कुकरमधनं डबा काढून घेतला आणि ह्या साखरेची पिशवी आहे छान अशी स्वच्छ पुसून घेतली. त्याच्यात गरम आहे ना तोपर्यंतच त्या पिशवीमध्ये टाकायचं.
अशा छान गोळ्या तयार झाल्या पिठाच्या. आणि हे पीठ पण केले, शिजले छान, काही चिकटत नाही हातालाच. असे सुंदर मस्तपैकी पांढरे शुभ्र खिच्चे सगळे मी करून घेते. खूप सुंदर झालेत खिच्चे. उन्हाळ्याचं काम सगळं छान व्यवस्थित न चुकता आलं म्हणजे आपल्याला करायला अजून उत्साह येतो. मीठ समजा हे खिच्चे सुद्धा नाही तुटले, मीठ व्यवस्थित ज्या त्या प्रमाणात आल्यानंतर किती सुंदर झालं, मग करायला खूप छान वाटतं. मग माझे काही सुद्धा पदार्थ आत्तापर्यंत केलेले बिघडले नाहीत. कुरवड्या, चिप्स सगळे पदार्थ छान आले. चवसुद्धा मिठाची ही सगळी बरोबर आली. अजून उत्साह येतो काम करायला. मग किती सुंदर खिच्चे झालेत बघा, इतके मस्त झालेत ना, खूपच छान, वाळून पण छान झालेत. ह्याला काही इतकं ऊन लागत नाही म्हणा खिच्च्यांना, मस्तच झालेत.
किती चौपट फुललाय बघा हा पापड, किती मस्त फुलून पांढरा शुभ्र झालाय. किती छान झालेत बघा, तेलकट सुद्धा होत नाहीत, खूप सुंदर झालेत, खूप सुंदर आणि खुसखुशीत झालेत.